जिथे मिळतात पाल्यांच्या प्रगतीला नवे पंख आणि चिमुकल्यांच्या स्वप्नांना आकार, अशा आदर्श प्राथमिक माध्यमिक विद्यालय दहिवडीचा वार्षिक स्नेहसंमेलन रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी होणार आहे. विद्यालयाच्या प्रांगणात संध्याकाळी 5 वाजता होणाऱ्या या सोहळ्यासाठी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी दिली आहे. श्री सिद्धनाथ शिक्षण संस्था दहिवडी संचलित ISO मानांकित व शाळा सिद्धी ए ग्रेड प्राप्त सातारा जिल्ह्यातील पहिली सेमी इंग्रजी शाळा असलेल्या आदर्श विद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन रविवारी संध्याकाळी माणचे सुपुत्र व धाराशिवचे जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या सोहळ्यासाठी दैनिक तरुण भारत सातारा आवृत्ती प्रमुख मान्य दीपक प्रभावळकर तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मान्य RB Jadhav, सचिव सौ शीला जाधव तसेच संचालक मंडळ उपस्थित राहणार आहे. प्रसिद्ध अभिनेत्री अस्मिता खटावकर या सोहळ्याचं सूत्रसंचालन करणार आहेत. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन वरिष्ठ मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी केलं आहे.
नमस्कार, मी अँकर आणि आर्टिस्ट अस्मिता खटावकर. आदर्श प्राथमिक व माध्यमिक विद्यालय दहिवडी यांनी दरवर्षीप्रमाणे वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन केले आणि या स्नेह संमेलनासाठी प्रमुख उपस्थिती असणार आहे ग्रामविकास व पंचायत राज कॅबिनेट मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे भाऊ यांची. याचबरोबर अध्यक्षपद भूषवणार आहेत जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर श्री सचिन ओंबासे सर आणि याचबरोबर सन्माननीय उपस्थिती असणार आहे दैनिक तरुण भारत सातारा आवृत्तीचे प्रमुख माननीय श्री दीपक प्रभावळकर. याचबरोबर माननीय प्राध्यापक श्री RB Jadhav व माननीय प्राध्यापिका सौ शीला जाधव यांच्या उपस्थितीमध्ये हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होणार आहे आणि मी असणार आहे तुमच्यासोबत त्या दिवशी खूप साऱ्या गप्पा मारण्यासाठी, खूप सारी धमाल मस्ती करण्यासाठी, कारण या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माझ्याकडे आहे. तेव्हा भेटूयात दिनांक 2 तारखेला संध्याकाळी ठीक 5 वाजता आदर्श प्राथमिक माध्यमिक विद्यालय दहिवडी येथे. धन्यवाद.
आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.